आता नाही तर कधीच नाही. लाडकी बहीण योजनेसाठी आणखी एक संधी, आजच नोंदणी करा. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली आहे. राज्यभरातून लाडकी बहीण योजनेला भरघोस प्रतिसाद मिळत आहे. या योजनेत अर्ज करण्यासाठी सरकारकडून आणखी मुदत वाढ देण्यात आली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. त्यामुळे आता अर्ज करण्यासाठी मोजके दिवस शिल्लक आहेत. यासोबतच लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संदर्भात राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता केवळ अंगणवाडी सेविकामार्फतच केलेला अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. या संदर्भात राज्य सरकारने शुक्रवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अध्यादेशही जारी केला आहे. महाराष्ट्र सरकारने मध्य प्रदेशातील लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. राज्यातील महिलांसाठी सरकारने आणखी एक खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेत अर्ज करण्याच्या मुदतीत सरकारने वाढ केली आहे. आता तीस सप्टेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहेत. ज्या महिलांनी अद्याप लाडकी बहीण योजनेत अर्ज केला नसेल ते अर्ज करू शकतात, कारण ही कदाचित अर्ज करण्याची शेवटची मुदत देखील असू शकते. लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली तेव्हा अर्ज करण्यासाठी सरकारने एकतीस जुलै ही अंतिम मुदत दिली होती. मात्र योजनेला मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली होती. मात्र राज्यातील बऱ्याच महिलांनी अद्याप अर्ज केले नसल्याने लक्षात आल्यानंतर अर्ज करण्याची तारीख तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली होती. आता जे नवीन अर्ज करणार आहेत त्यांना साडेचार हजार रुपये एकदम भेटणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन केले आहे. गेल्या तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये पात्र झालेल्या महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. ही योजना मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. मात्र अर्थसंकल्पात ही योजना पुढे सुरू ठेवण्यासाठी तरतूद करण्यात येऊ शकते, असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे.